हे माझे घ्या, माझ्या बायकोचे घ्या, शंभर रुपये किलो, शंभर रुपये किलो, शंभर रुपये किलो.
मी बी बटा भैया चौका का ह्या गल्लीत बोंबलून राहिलो फालतूच्याच. येते कोणी घेवाले येते का? पर आपलं काम तर आहे बा बोंब लावाचा. जेव्हावरी बोंबलून नाही तेव्हावरी धंदा कसा होईल? चल आता बोंबलू दे. माझे घ्या, माझ्या बायकोचे घ्या, शंभर रुपये किलो. तरी बी आपलं तर काम आहे बाबा, बस आवाज मारावाचा. आवाज नाही मारून तर धंदा कसा होईल? ए माझे घ्या, माझ्या बायकोचे घ्या, शंभर रुपये किलो, शंभर रुपये किलो. आई माई सारखा मी डोसक्यावर भार धरलो, पडे बी नाही हा टोपला. बायका कशा ठुमकत ठुमकत चालतात, पाण्याला जातात, घागर वर त्या डोसक्याच्या वर तर ठेवतात ना, मस्त दोन्ही हात हलवत हलवत चालतात. तसा मी चालून राहिलो बा, माझा टोपला तर मस्त जमला आहे. अ शांता कोणाकडे गेलीस वो? शांताचे आंबे विकायच्या पहिले माझे आंबे पुरे विकले पाहिजे. चल लवकर लवकर विकतो. मोठी आली मले म्हणनेवाली का तुम्हाला इकता नाहीये, इकता नाहीये, तुम्ही काहीच नाही करू सका. आज पा हिच्या पहिले पुरे आंबे विकून दाखवतो का नाही तर.
आंबे घ्या आंबे, शंभर रुपये किलो.
का लबर चट्टू, घरी तर म्हणत होतीस का अर्ध्या तासात पुरा टोपला विकून टाकतो, तुझे तर आंबे जसेच्या तसेच दिसून राहिले.
तुमच्या तर टोपला तसाचा तसा दिसून राहिला, मला का सांगून राहिल्या? तुम्ही बी तर म्हणल्या का तू अर्ध्या तासात विकशील, तर मी पंधरा मिनिटात पूर्ण आंबे विकतो. जसाच्या तसाच टोपला आहे, एक किलो बी नाही विकला असेल.
अहो जाऊ दे ना, मला नको सांगू. एक किलो तर आंबे नाही विकलं, मोठी अर्ध्या तासात पूर्ण टोपला विकणेवाली. अर्धा तास झाला गावभर फिरून राहिला तर ह्या गावात तर कोणता कारा कुत्रा ना भुरी बिलाई नाही दिसून राहिली आहे. गावचे लोक झोपले का काय झाले तर. जाऊ दे आता मले. हे माझे घ्या, माझ्या बायकोचे घ्या.
अय अब्जाची औलाद, साजरे बोला ना, साजरे बोला, पोरं बारा व्हिडिओ पाहते.
का विकून राहिल्या का काका? माझे घ्या, माझ्या बायकोचे घ्या. का विकून राहिल्या तुम्ही?
जा ना बे चुपचाप. गावभर फिरलो तर एक आंबे नाही विकले आणि तू येती का विकता का विकता, दिसून नाही राहिले तुले आंबे विकतो म्हणून. हा हा दिसले दिसले, आंबे विकता तुम्ही. कसे किलो? आंबे फुकट्या पॅन्ट नाही नेसू सकस ना, आंबे घेवाची बात करतेस. आंबे काही घेवाचे आहेस का? नसलाची ती किंमत विचारून राहिला आहेस का? चल जा पर. गरमी किती आहे? गरमी आहे ना जास्त, म्हणून मी जास्त लंबा पॅन्ट नाही घालू. पर चला तुम्ही कसा किलो देता आंबे? शंभर रुपये किलो आहेत, शंभर रुपये किलो. अरे बापरे, बहुत महाग आहेत ना आंबे.
यायच्या आंबे विकायच्या पहिले कमी जास्त किमतीत मीच याले आंबे विकून टाकतो. माझी जीत पुरी करायची आहे मला. ए बापू, याच्या टोपलीतले आंबे नको घेऊ, माझ्याकडचे आंबे घे, मस्त गोड आहेत. एकदा रस कासेल तर दहा वेळा बाहेर जाशील. फक्त नव्वद रुपये किलो देतो मी.
ए बिनडोकाची, नव्वद रुपये किलो आंबे घेऊन आणला ना नव्वद रुपये किलो तू विकशील तर तुले फायदा कितीचा होईल?
तुम्हाला कोणता का होऊन राहिला? तुमच्या कोणता कमी जास्त होऊन राहिला? मी नव्वद रुपये किलो देईन, नाही तर ऐंशी रुपये किलो देईन, नाही तर लोकायले फुकटात वाटून देईन, पण माझे आंबे तुमच्या पहिले विकले पाहिजे.
माझी आई पाच दहा किलो आंबे ठेवल. चला तुम्हीच चला, आता तुमची पूर्ण टोपली खाली करून देतो. पा किती हुशार बायको आहे तर नव्वद रुपये किलोचे आंबे घेऊन आणला, सौ रुपये किलो न विकून म्हणला आणि हे आपले आंबे पूर्ण विकावासाठी नव्वद रुपये किलो देतो म्हणते. मस्त थोड्या वेळात पूर्ण टोपला विकून देईल आणि मग मला ताने देईल जिंदगीभर. पहा मी म्हणलो होतो का नाही अर्ध्या तासात आंबे विकीन, कसे विकलो तुमच्या पहिले. ए बापू इकडे ये, मी पन्नास रुपये किलोने देतो आंबे, चल. याले म्हणते दोघाईचा भांडण न तिसऱ्याचा लाभ. चला हो काका चला.
बापा बापा, माझ्या गिराईक तर हेच पडवून राहिले आहेत. नव्वद रुपये किलो म्हणलं तर एकटे पन्नास रुपयावर येऊन गेले. एवढी आंबे विकायची घाई पडली. थांबा आता तुम्ही थांबा, तुमचे आंबे विकणंच काढतो. ए बाबू इकडे ये रे, इकडे ये.
बोला काकू.
ते पन्नास रुपये किलो देऊन राहिले तर मी तुला चाळीस रुपये किलो देतो, चल लवकर.
ए पोरा, ते चाळीस रुपये किलो देऊन राहिली ना, मी तीस रुपये किलो देतो तुले, चल लवकर.
ते तीस रुपये किलो देतात तर मी वीस रुपये किलो देतो, चल.
ते वीस रुपये किलो देते तर मी दहा रुपये किलो देतो.
अरे फुकटात नाही फुकटात.
थांब आता, कसा राहते तुझ्या आंबे विकण्याचा सांगतो. उठ रे तो. हे घे विक आता आंब्याचा रस घे. आता मस्त गावभर जा आणि विक बढिया. आंब्याचा रस घ्या, आंब्याचा रस माझा घ्या, माझ्या नवऱ्याचा घ्या आंब्याचा रस.
आंब्याचा रस घ्या, आंब्याचा रस.
No, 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 no.